शेतकरी मित्रांनो नमस्कार. माळशिरस तालुक्यातील तांदूळवाडी या गावामध्ये आज या काकडीची यशोगाथा आम्ही आज तुम्हाला दाखवतोय. आणि हनी काकडी या संदर्भात या शेतकऱ्यांशी जे काय इथं ऍक्टिव्हिटी झाली त्या संदर्भात लागवडीपासूनचं नियोजन ते काढणीपर्यंतची सगळं सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर काका, तुमचं पूर्ण नाव आणि माहिती आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
माझं पूर्ण नाव शहाजी माने कदूर, राहणार तांदूळवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
नव्याण्णव सत्तर एकोणऐंशी पंचेचाळीस एकोणीस.
तुमचं एकूण क्षेत्र किती आहे सगळं इथं तुम्हाला?
हे एकूण क्षेत्र आहे चार एकर.
बरं, त्यामध्ये काकडी ही जी आता लावलेली आहे, हा, ती कुठली व्हरायटी ती?
एक एक एकर आहे. ती इंडच्या.
इंडस हनी म्हणून.
हा,
आणि एकूण क्षेत्रावर आता किती रोपांची लागवड झालेली आहे टोटल?
हे नऊ हजार.
नऊ हजार बसले.
नऊ सहा फूट आहे, मधलं अंतर सहा फूट.
अंतर किती आहे ह्याचं? आता काय करा तुम्ही सुरुवातीपासून सांगा आमच्या शेतकऱ्यांना की बाबा कशा पद्धतीने तुम्ही रान केलं, मोकळं रान असल्यापासूनची स्टोरी एक एक सांगायचं कसं कसं पद्धतीने केलं पहिल्यांदा.
आधी खत घातला, कट घालून त्यावर खत घातला, पुन्हा मल्चिंग घातलं, हा रोटर करून पुन्हा भोकं पाडून बीट उचललं.
हा हा मोठे बेसळ होतं. हा, म्हणजे भोकं दोन्ही साईडला पाडले, दोन्ही साईड, त्यामुळे नऊ हजार साडेआठ नऊ हजाराच्या आसपास रोप बसू शकतात.
दोन्ही साईडला भोकं आहेत, रोपं बसते.
आता मला एक सांगा, आतापर्यंत आता किती दिवस झाले या काकडीला?
ही पाचवा तोडा आहे.
पाचवा तोडा आहे. आपण पाठीमागं बघू शकताय की इथं सध्या लाईव्हच चालू आहे पाठीमागं काकडी तोडायचं जे आहे, तर एक पाच तोडे आतापर्यंत झालेले आहेत.
हा,
मग आतापर्यंत साधारणतः किती माल निघालेला आहे हे एक अंदाज सांगा.
जे प्रत्येक तोड्याला चाळीस कॅरेट माल निघतो.
प्रत्येक तोड्याला एक एकरामधून मग साधारणतः ह्या
चाळीस कॅरेट. हा, चाळीस म्हणजे चाळीस कॅरेट म्हणजे वीस किलोच कॅरेट धरा.
बरं, मग ही आता टोटल जे हे आहे तर किती दिवसात नंतर तोडा होतो ह्यात?
हा दीड एक आड करून आहे, एक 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 दिवसाला आड करून आहे
म्हणजे किती दिवसाला? एक दिवसाड जोक नाही, एक दिवसाड चाळीस कॅरेट म्हणता तुम्ही, म्हणजे एवढं भयानक उत्पन्न, म्हणजे उत्पन्न तरी सॉरी उत्पादन इथं निघ निघतंय सध्या.
चाळीस कॅरेट.
आणि ह्या व्हरायटीचे जे काही विशेषता आहे किंवा ह्या संदर्भात जे काही वैशिष्ट्य आहेत ते मी सुरवसे साहेबांना विचारतो. सुरवसे साहेब, ह्या व्हरायटी बद्दल ज्या काही तुमच्या गोष्टी आहेत किंवा वैशिष्ट्य आहेत ती जरा शेतकऱ्यांचं सांगायचं.
ही जी व्हरायटी आहे इंडसची हानी म्हणून आहे. ही व्हरायटी पंचवीस सव्वीस दिवस झाले, सत्तावीस अठ्ठावीस दिवशी याचा पहिला तोडा निघतोय आणि प्रत्येक पानाला ह्याचं सेटिंग आहे. तुम्ही जर बघितलं हे जर बघितलं तुम्ही प्रत्येक पानाला ह्याचं तुम्हाला सेटिंग दिसणार, प्रत्येक पानाला म्हणजे जेवढं ह्याचे पान आहेत तेवढं ह्याला सेटिंग लागते.
हो, पाण्यात
म्हणजे समजा काकडी जर तीस तिसाव्या दिवशी चालू झाली तर तिथून ते जवळजवळ सत्तर ते ऐंशी दिवस काकडी चालते. तिसाव्या दिवसापासून सत्तर ते ऐंशी दिवसापर्यंत काकडी चालते.
सत्तर ते ऐंशी दिवस.
प्रत्येक तोड्याला जवळजवळ आठशे ते नऊशे किलो माल निघतोय एकरातून.
बर बर
म्हणजे प्रत्येक वेलीपासून दोन ते अडीच किलो आणि जास्तीत जास्त प्लॉट जर चांगला मेंटेन झाला तर तीन किलो प्रत्येक वेलीपासून माल निघतोय याचा.
हम्म बर. शेतकऱ्यांनी जर प्लॉटची व्यवस्थित काळजी घेतली, त्याला हवामान जर व्यवस्थित पद्धतीने मिळालं तर एकरी उत्पादन यामधून किती मिळू शकतं? म्हणजे काकडीचं टनामध्ये उत्पादन किती मिळू शकतं?
पंचवीस ते तीस टन एकरी ॲव्हरेज निघते.
म्हणजे जवळजवळ तीस टनापर्यंत जास्तीत जास्त आणि कमीत कमी पंचवीस टनापर्यंत या काकडीचं उत्पन्न इथे मिळू शकतं असं सुरवसे साहेब सांगतात.
आणि ह्याच्यावर आहे ना पावडर जी येते, जर ही शेतकऱ्यांनी जर धुतली तर ह्याचा कलर अजून डार्क होतोय, एकदम चमक येते ह्याला.
हा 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 म्हणजे चमकते अजून, त्याला शायनिंग
ठीक आहे,
चमक.
जास्त येते.
हम्म दिसताना दिसते याच्यावर पावडर, पण धुतलं तर ह्याला व्यापारी गेले गेल्या पडू सुद्धा देत नाहीत व्हरायटीला.
बर, बरोबर.
कलर एकदम अट्रॅक्टिव्ह आहे.
म्हणजे जनरली कॉमन सांगायचं तर साधारणतः पुण्यापासून सोलापूरपर्यंत जायचे जेवढे टोल नाके आहेत त्या टोल नाक्यावर तुम्हाला ह्या व्हरायटीची काकडी जवळजवळ बघायलाच मिळते.
हो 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 बरोबर आहे.
म्हणजे ही व्हरायटी जी आहे ती टोल नाक्यावर जे आपण काकडी घेतो म्हणजे ह्यामध्ये फरक आहेत, कोल्हापुरी काकडी वेगळी, हिरवी काकडी वेगळी, त्या पद्धतीत ही काकडी. आणि ह्या काकडीचं आता थोडं मला तुम्ही एक पैशातलं कॅल्क्युलेशन सांगा की बाबा साधारणतः आपल्याला एक वीस पंचवीस टन जरी माल निघाला तरी म्हणजे आता काय अपडाऊन असतं, रेटचं काय खरं नाही, म्हणजे कधी कधी वाढीव बी आहे कधी कमी पण आहे, पण एक कॉमन रेट साहेब काय मिळू शकतो, तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, रेटचं नाही काय खरं, रेटचं नाही. आता उद्या
पंधरा ते वीस रुपये किलोला.
वी कमीत कमी
जास्त हायेस्ट कधी कधी पाच रुपयेपर्यंत पण येतो, पण
आहे.
हा
ॲव्हरेज आठ नऊ रुपये रेट जरी मिळाला तरी दोन सव्वा दोन लाख रुपये एकरी होते शेतकरी.
बर, म्हणजे साधारणतः कमीत कमी दर जरी मिळाला तर एक सव्वा दोन अडीच लाखापर्यंत इथं उत्पन्न मिळते. आणि ह्या सर्वासाठी खर्च किती एक अंदाज सांगा तुम्ही, आता हे शेतकऱ्यांना माहित असेल
खर्च सांगतो की चार दहा हजार रुपये खर्च येतो.
टोटल, म्हणजे रोप असेल.
हा, मग नाही नाही, रोपा सगळे प- पंधरा हजार रुपये खर्च.
हा, मला एक सांगा आता समजा अंदाज अंदाज सांगा, रोपाचा एक किती अंदाज जातो खर्च?
अं, रोपाला एक पाच हजार रुपये लागते.
बरोबर, पुढं
मल्चिंग चार हजार रुपये, नऊ हजार खातन मटेरियल ते एक पाच हजार,
नऊ हजार, दहा पंधरा हजार रुपये
पंधरा हजार रुपये
पंधरा हजार रुपये खर्च येतो एकराला.
टोटल, म्हणजे
टोटल साठ पंचावन्न ते साठ हजार रुपये टोटल खर्च येऊ शकतोय
एक एकरी.
हा,
एकरी एकरी म्हणजे ह्यामध्ये खत, फवारणी, मल्चिंग, रोप, काही म्हणाल तर थोडाफार लेबरचा खर्च हा सर्व जरी पकडला तरी साधारणतः एकरी साठ हजार रुपयाच्या आसपास इथं उत्पादनाचा खर्च येतोय.
एकरी.
आणि कमीत कमी जरी दर मिळाला तर साधारणतः अडीच लाख रुपये अडीच लाख रुपये त्यातून उत्पन्न जर आपण वजा जरी केलं तर निव्वळ दोन लाखाचं उत्पन्न हे जवळजवळ नव्वद ते नव्वद दिवसच साधारणतः
नव्वद दिवस.
हो बरोबर आहे.
नव्वद दिवसापर्यंत तुम्हाला हे मिळू शकतं. तर ही यशोगाथा होती आज तांदूळवाडी, अ, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील या किंवा अशाच एखाद्या नवीन यशोगाथेमध्ये यानंतरही आपण भेटू. तोपर्यंत धन्यवाद.